राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, SM9 news Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जवळा गटातील घेरडी, वाकी घेरडी या गावात आहे. आपण इथल्या मतदारांचा कौल कोणाला हे पाहूया.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
महेश बाळू खांडेकर.
गाव?
वाकी.
वाकी. वाकी घेरडीमधून आता जे दोन उमेदवार आहेत, एक अतुल पवार आणि यशराजे साळुंखे पाटील, या दोन्ही उमेदवारातून कुणाला लीड जाईल आणि कुणाची कामं चांगली आहेत?
सध्या काम अतुल पवारांचं चांगलं. आमच्या मंदिराचा प्रश्न जवळजवळ 30 वर्षाचा होता. तो प्रश्न अतुल पवार मालकांनी मार्गी लावला. त्यामुळं अतुल पवार मालकांना इथं चांगलं सहकार्य मिळेल.
त्या मंदिर फक्त मंदिरच केलं आहे का अजून काही त्यांची कामं?
रस्त्याची कामं केली आहेत, लाईटची कामं केली आहेत, DP केले. लोकांकडे चार चार हेलपाट घालून सुद्धा कामं होत नव्हती, पण एकदा शब्द अतुल मालकांनी दिला की एका तासात DP मंजूर करून दिला.
असं बी आता यशराजेंनी पण काम भरपूर केलं आहे आबाच्या माध्यमातून.
पण अतुल मालकांनी काम करायची सवय लावली हो. अगोदर इथं काम करायची सवय नव्हती अशी, एवढं फास्ट आणि एवढं जलद कामं होत नव्हती. ही सवय लावली अतुल मालकांनी कामाची. काम कसं करावं जनतेचं हे अतुल मालकांनी शिकवलं.
असं बी ऐकण्यात येतंय की यशराजेंनी काम चालू केलं म्हणून ह्यांनी अतुल मालकांनी चालू केलं.
नाही, सुरुवात ही अतुल मालकांनीच केली कामाची. कामाचा सपाटा जी लावला इथं ते अतुल मालकांनीच लावला.
नाव काय आपलं?
राहुल खांडेकर.
गाव?
वाकी
वाकी घेरडी. वाकी घेरडीमध्ये अतुल पवार आणि यशराजे साळुंखे पाटील हे दोन उमेदवार आहेत. दोन्हीपैकी मतदान कोणाला होईल?
अतुल मालकाला.
ह्या दोघांपैकी काम कोणाचं चांगलं आहे?
अतुल मालकाचं.
अतुल मालकांनी आता जी काय कामं केलेली आहेत ते आता चालू केली असं सांगता येते की बाबा जे आता इलेक्शन आहे त्या तोंडावर चालू केले असं.
नाही, अतुल मालकांनी काम पहिल्यांदा चालू केलं, नंतर त्यांचं बघून यशदादांनी चालू केलं.
यश दादांचं काही इथं काम नाही आहे का काही?
यशदादाचं काम आहे, पण असं म्हणजे किरकोळ काम, मोठी मोठी कामं अतुल मालकांनी केली.
अतुल मालकांनी केली. मग काय काय कामं केलीत काय अतुल मालकांनी इथं?
देवळ, परत रस्तं, DP काम केले.
म्हणजे काम त्यांचं चांगलं आहे इथं. ते लीड कोण जाईल या गावात?
सध्या अतुल मालकाला जास्त लीड न जाईल.
इथं वाकीत म्हणजे अतुल मालकाचं इथं वर्चस्व आहे.
गाव वाकी. बरं, ह्या वाकी घेरडीमध्ये दोन उमेदवार आहेत. ह्या दोन उमेदवारात यशराजे साळुंके पाटील आणि अतुल मालक हे, तर ह्या दोन्हीपैकी कोणाला मतदान जादा होईल?
अतुल मालक.
अतुल मालकालाच का होईल?
कामं करते, धडाधड नेता.
यशराजेंनी काही कामं केलेली नाहीत?
नाही, कामं केलेत त्यांनी. त्यांना काय, त्यांना बी आम्ही हे केले की त्यांना काही हे केलं नाही. तर आता अतुल मालक काम करते, अतुल मालकाला देऊ.
असं बी ऐकण्यात येतं की आता त्यांनी जे कामं चालू केली.
नाही नाही, अतुल मालकानं आधी कामं चालू केली, परत त्यांनी चालू केली. आधी काय काय असं काय नाही.
मग इथं लीडला कोण जाईल?
लीड अतुल मालक.
अतुल मालक. अतुल मालकाचं काम चांगलं आहे.
एक नंबर.
इथं अतुल मालकाला लीड जाईल का?
हे 100%.
धन्यवाद. आज वाकी घेरडीमधून यशराजे साळुंके पाटील आणि अतुल पवार दोन उमेदवार आहेत, तर ह्या दोन्ही उमेदवारापैकी कुणाला जास्त मतदान होईल?
मतदान अतुल पवारच असेल.
अतुल पवार. आणि यशराजेला का होणार?
त्याला काय होणार आहे? काय काय काम केलं ते?
अतुल पवारांनी काय कामं केलेली आहेत?
अतुल पवार आता रस्ते केले, देवाची कामं केली ती भरपूर. हां, जे होत नव्हते ते त्यांना काम केले, ती डुपू दिले आहेत, रस्ते केले ते.
असं बी ऐकण्यात येते की आता यशराजेंनी कामं चालू केली म्हणून अतुल मालकांनी कामं चालू केली असं ऐकण्यात येते.
आता चालू केली त्यांनी कामं.
कोणी?
पडला नाही.
यशराजे पाटील मग आबांचं पण काम भरपूर आहे ना इथं?
आता चालू केली. कशाच काम आहे आबाज भरपूर?
काही काम झालेलं नाही.
काय काम झालं नाही.
म्हणजे अतुल मालकांनी भरपूर कामं केली.
भरपूर कामं केली.
लीडनं कोण जाईल इथं?
म्हणजे अतुल पवार.
लीडनं जातो.
100%. गाव जमलं होतं, रस्ते करतो म्हणले होतं दोघं आमदार, रस्ते केलं तर एकाला गोवाला आले, एकाला गोळा होत नाही की मग ते रस्ते कसं होतं जगायचं?
हे रस्त्याचं काम कोणी मार्गी लावलं?
कुणी लावलं नाही अजून ते रस्ता.
लावलं नाही.
नाही अजून तसंच आहे.
मग आता कोण लावेल असं तुम्ही?
अतुल पवार लावणार.
100%.
100% लावणार.